आवक जेवढी होती तेवढीच आजची सुद्धा आवक जवळजवळ तेवढीच आहे. फक्त पाच गाडी हे जास्त आहेत. शनिवारी दोनशे गाड्यांची आवक होती, आजसुद्धा आपल्याला दोनशे पाच गाड्यांची आज सोलापूर मार्केट येथे आवक दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, श- शनिवारची आवक आणि आजची आवक सेमच धरून चालूया, पण आज सोलापूर मार्केटमध्ये आवक अ, आज सोलापूर मार्केटमध्ये जी बाजारभावाची स्थिती आहे ती वाढ अपेक्षित राहील असं मला वाटतंय, कारण अ, जी निर्यात आहे परत डबल झालेली आहे. आज अ, रविवार, सोमवार आणि मंगळवार असे तीन दिवस जी निर्यात आहे ती जास्त गाड्या जाणार आहेत असं माहिती समोर आलेलं आहे. जवळजवळ पाचशे ते सव्वा पाचशे अशी गाड्या या दोन तीन दिवसात रिक्वायरमेंट आहे, अ, मागणी आहे. शेतकरी मित्रांनो, काल अ, रविवारी आणि सो सोमवारच्या रात्रभर म्हणजे आज मॉर्निंगपर्यंत असे टोटल बांगलादेश येथे आपल्याला पन्नास ते पंचावन्न गाड्यांची डिलिव्हरी झालेली समोर आलेली आहे. घोसदंगा बॉर्डर वीस आणि सोना मस्जिद बॉर्डर इकडे तीस आणि वरून एक चार म्हणजे पन्नास ते पंचावन्न गाड्यांची निर्यात ही झालेली समोर दिसून आलेली आहे आज सकाळपर्यंत, म्हणजे रात्रीतनं. काल शनिवारी फुल डे, काल संडे फुल डे, रविवारी फुल दिवस आणि सोमवार रात्रभर म्हणजे आज सकाळपर्यंत असं निर्यात झालेलं समोर आलेलं आहे. दुसरी गोष्ट, नमस्कार संतोष काटकर, नमस्कार सर्वांना नमस्कार. विशाल काटकर नमस्कार. सचिन नमस्कार, सचिन. विनायक मोपकर नमस्कार, धन्यवाद. बरोबर दोनशे पाच गाड्यांची आवक आहे. दीपक रामराम. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही आता लाईव्ह व्हिडिओ बघत आहात, पण साडे दहा पावणे अकरा वाजेपर्यंत हा लाईव्ह व्हिडिओ अपलोड होतो. त्यानंतरनं बारा साडेबारा दोन वाजेपर्यंत दुपारी आणि संध्याकाळी सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. ज्यांना आता शक्य नसेल त्यांनी संध्याकाळपर्यंत व्हिडिओ बघून बाजारभाव आणि आवक काय आहे याची अचूक माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. घंटा वाजत आहे, सकाळचे दहा वाजलेले आहेत, लिलावाला सुरुवात होईलच आता. बसवेश्वर गुड मॉर्निंग, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, सध्याला थोडाफार आपल्याला दोन ते चार रुपयाचा बाजारभाव हा चांगला दिसून येत आहे, दर वाढ दिसून येत आहेत. पण आज नेमका बाजारभाव काय राहणार आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सध्याला प्रश्न निर्माण झालेला आहे की कांदा ठेवावा का कांदा अजून ठेवून ठेवण्यात येईल का वाढेल, याची अपेक्षा त्यांना आहे. सध्याला इथं गरवा आहे, ओके, लाल आपल्याला बघायचा आहे, लाल कांदा सुद्धा बघूया, गरवा पण आहे इकडे.
आपण पहिला लाल कांद्याकडे जाऊया. गरवा कांद्याचा होता तिथं, पण थोडा वेळ आपण नवीन कांद्याकडे जाऊ. आधी नवीन लाल कांदा बघूया. उन्हाळी कांदा असेल तर उन्हाळी कांद्याचा बाजारभाव काय जातोय ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. साडे पंधरा सोळा रुपये चालू आहे. नवीन कांदा आहे. सोळाशे पन्नास रुपये मीडियम कांदा आहे. सोळाशे पन्नास रुपये चांगला बाजारभाव दिसून येण्याची शक्यता आहे. ओ नमस्कार, बोला. अकराशे रुपये गोल्टी कांदा इकडे गेलेला आहे आणि माझ्या मागच्या साईडला अठरा रुपये चालू आहे. साईज बघू शकता तुम्ही, साडे अठरा रुपये असा गेलेला आहे. आणि या ठिकाणी जो गोल्टी कांदा आहे तो अकरा रुपये गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत आहे तर व्हिडिओला आपल्या लाईक करत चला. इकडे गोल्टी आहे.
ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, ग्यारह पचास, ग्यारह पचास, ग्यारह पचास, ग्यारह पंच्याहत्तर, ग्यारह, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ पच्चीस, बारह सौ
ओ राजेश शेठ, लेख बसतो असे लेख बसतो.
पच्चीस, बारह सौ पच्चीस.
ओके, दोन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे आपल्याला नवीन कांदा गौस यांच्या लिलावामध्ये. त्याच्या पुढचा बघूया.
पच्चीस, छब्बीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीन हजार, तीन हजार, तीन हजार, तीन हजार.
तीन हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत, तीन हजार रुपयेपर्यंत चालू आहे.
तीन हजार, तीन हजार, तीन हजार, तीन हजार जांदे, तीन हजार जांदे. कोणी शेतकरी आहे? तीन हजार, तीन हजार दो, तीन हजार, तीन हजार.
शेतकरी मित्रांनो, हा जो कांदा आहे तो तीन हजार रुपयापर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढे साईज कमी आहे, गोल्टी कांदा आहे. बघूया काय जातोय.
ओ जीके.
हा जो कांदा आपण बघत आहोत हा कांदा तीन हजार रुपयापर्यंत एक लॉट बघायला भेटलेला आहे गौस यांच्या लिलावामध्ये. आणि त्याच्या पलीकडचा जो आहे तो दोन हजार रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. इथं हजार रुपये ते अकराशे रुपयेपर्यंत असा बाजारभाव या कांद्याला, गोल्टी कांद्याला बघायला भेटलेला आहे. उन्हाळी कांदा अडीच हजार रुपयेपर्यंत आवाज येतोय, बघूया का जातोय.
शेतकरी मित्रांनो, जुन्या कांद्याचा बाजारभाव आपण बघत आहोत सध्याला. नवीन कांदा इथे दोन चार लाईन होते, दोन चार पाकिट होते, दोन चार वक्कल होते. आपल्याला इथं एक दोन हजारचा लॉट म्हणजे साईज असलेला कांद्याला दोन हजार आणि तीन हजार रुपये आणि जो गोल्टी कांदा आहे तो अकरा रुपये, दहा रुपये, अकरा रुपयेपर्यंत दिसलेला आहे. तीन हजार सातशे रुपये चालू आहे. शेतकरी मित्रांनो, एक मिनिट थांबा. एक्सपोर्ट क्वालिटीच्या कांद्याला चार हजार रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. उन्हाळी कांदा आहे.
चौतीस, चौतीस, कोणी शेतकरी? चौतीस, चौतीस, लिखो आपका नाम पर. हाँ, दो हजार.
तीन हजार चारशे रुपये उन्हाळी कांद्याला,
एकवीस,
तीन हजार चारशे चौतीस रुपये आणि पलीकडे चार हजार रुपये असा बाजारभाव दिसून आलेला आहे. उन्हाळी कांद्याला आपल्याला चांगला बाजारभाव दिसून येताना दिसतोय. शेतकरी मित्रांनो, काल एक व्हिडिओ बनवला होता मी की बांगलादेशला निर्यात ही डबल होणार आहे, डबल टिबल चार हजार पर्यंत गेलाय पलीकडचा, आणि एक चौतीस रुपये घ्यायचंय. घेऊ की एवढा घेऊ आणि परत जाऊ नंतर ना नवीन नवीन कांद्याकडं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मी काल एक व्हिडिओ बनवला होता, साधा व्हिडिओ होता. त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की निर्यात आपल्याला सोमवार आणि मंगळवार डबल ते टिबल होणार आहे. निर्यातीचा परिणाम चांगला बाजारभाव आपल्याला दिसून येत आहे. नवीन कांदा आपल्याला गौशांच्या लिलावामध्ये दोन चार वक्कल होते, जास्त नव्हते नवीन कांदे. एक लॉट दोन हजार रुपयेपर्यंत बघायला भेटला होता. त्याच्यानंतर ना एक लॉट आपल्याला तीन हजार रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. नवीन कांद्याचं सांगितलंय, आता उन्हाळी कांदा सांगतोय. एक लॉट आपल्याला चार हजार रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे आणि एक लॉट आपल्याला चौतीस रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे.
बत्तीस, बत्तीस, बत्तीस सौ, बत्तीस सौ, बत्तीस सौ, बत्तीस सौ,
इथे बत्तीस रुपये चालू आहे. साईज आहे कांद्याला, एक्सपोर्टला मागणी आहे.
बत्तीस सौ,
फक्त पंच्याऐंशी लाईक झालेले आहेत, दोनशे लाईक करून घ्या, विनंती आहे. माहितीपूर्वक व्हिडिओ तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय मी.
समाधान बत्तीस सौ चिक्की तीन वार.
तीन हजार दोनशे रुपये असा बाजारभाव.
पुढे चला, चला पुढे शेतकरी बाबा.
तीन हजार दोनशे रुपयाच्या बाजूला सत्तावीस रुपये चालू आहे.
सत्तावीस,
शेतकरी मित्रांनो, जो मिनी गोल्टी होता गोल्टापेक्षा थोडा लहान आहे, सत्तावीस रुपये गेलेला आहे.
साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस, चांदे, साडे बावीस, साडे बावीस, चिंते चांदे.
ओके, साडे बावीस रुपये. शेतकरी मित्रांनो, जो आठ ते दहा महिन्यापासून साठवलेला उन्हाळी कांदा आहे त्याला सुद्धा आपल्याला चांगला बाजारभाव दिसून येत आहे. आज सोलापूर मार्केटमधला जो बाजारभावाची परिस्थिती आहे ती चांगली दिसून येताना आपल्याला दिसत आहे, कारण बरेच वक्कल आपल्याला अडीच हजार रुपये, तीन हजार रुपये, चार हजार रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. अजून एक दोन तीन लॉट बघूया उन्हाळी कांद्याचा, त्यानंतर नवीन कांद्याकडे जाऊया.
साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, दो
जाऊ घे नवीन
आप पच्चीस, छब्बीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीन हजार, तीन हजार, तीन हजार, तीन हजार, तीन हजार.
पुढचा एक लॉट घेऊ, दोन लॉट. तीन हजार रुपये चालू आहे उन्हाळी कांदा आपण बघतोय, तीन हजार रुपये चालू आहे.
आप पच्चीस, छब्बीस, सत्तावीस, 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 सत्तावीस लिखो भाई.
ओके, सत्तावीस रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं अडतीस, चार हजार एक्केचाळीस, बेचाळीस चालू आहे.
बेचाळीस, बेचाळीस, बेचाळीस,
चांगला क्वालिटीचा कांदा आहे, कलर आहे. चार हजार रुपयाच्या पुढं हा दुसरा वक्कल आहे.
बेचाळीस, बेचाळीस तीन वार.
शेतकरी मित्रांनो, बेचाळीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढं सदोतीस रुपये चालू आहे. ओके, एक लॉट सदोतीस रुपयेपर्यंत गेलेला आहे, एक लॉट बेचाळीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या अगोदरचा लॉट चाळीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. मला एकदा कमेंट करा, जो बेचाळीस रुपयाने गेलेला वक्कल आहे त्याला साईज आहे, चांगला कलर आहे, अजून सुद्धा चांगली टिकवण आहे त्या कांद्याला, तेवढी क्वालिटी, त्या कांद्याची क्वालिटी तुम्हाला दाखवायचा का एकदा मला कमेंट करा, नाहीतर आपण आता नवीन कांद्याकडे जाऊया. लवकर कमेंट करा. आणि सर्वांना विनंती आहे, ज्यांनी व्हिडिओला लाईक केलेलं नाही आहे त्यांनी व्हिडिओला एकदा लाईक करून घ्या. दोनशे लाईक आपलं टार्गेट आहे. ओके, सचिन सिद्धारामेश्वर दिलीप दाखवतोय मी, साईजचा कांदा दाखवतोय. इथं गेले की एक चार हजार बेचाळीस. ओके, हाच तो वक्कल होता शेतकरी मित्रांनो, बेचाळीस रुपयेपर्यंत असा या वक्कलला भेटलेला आहे. एक नंबर क्वालिटी आहे, पण कांदे हे हळूहळू काजळी सोडत आहेत. दहा ते अकरा महिने झालेले आहेत या वक्कलला, म्हणजे या कांद्याला, तरी सुद्धा घट्ट कांदा आहे. काही कांदे उग मोजके कांदे हे काजळी येत आहेत.
बेचाळीस रुपये, चार हजार दोनशे. हा, आणि एक चौतीस रुपयेपर्यंत गेला होता. हा बहुधा चौतीस रुपये गेलेला असावा. तीन हजार चारशे. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी कांद्याला आपल्याला चांगला बाजारभाव दिसून येतोय. एक्सपोर्ट होणार आहे बांगलादेशला. मागणी ही डबल ते टिबल झालेली आहे सोमवार आणि मंगळवार. आज तसं बघायला गेलं तर आज आवक वाढायला पाहिजे होती, पण आज आपल्याला आवक वाढ दिसून आलेली नाही आहे. फक्त शनिवारप्रमाणे आवक आहे. शनिवार सुद्धा दोनशे गाड्यांची आवक होती, आज सुद्धा दोनशे गाड्यांची आवक आहे. सोलापूर मार्केट येथून तुम्ही बाजारभाव बघत आहात. शेतकरी मित्रांनो, हा चौथा वक्कल, तिसरा वक्कल आहे, चौथा वक्कल आहे. हा सुद्धा चार हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. कलर आहे कांद्याला, एक नंबर कलर आहे. काका कसं गेलंय? कसं गेलंय? कस चार चार हजार ना? ओके. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, चार हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. चार हजारचे तीन लॉट गेले तर बेचाळीसचा एक लॉट गेले सांगा. हा, सोलापूर मार्केटमधून आहे म्हणून सांगा. बेचाळीस रुपयाचा एक लॉट, मी सांगतो ऐका, बेचाळीस रुपयाचा एक लॉट, चार हजारचे दोन तीन लॉट, एक चौतीस रुपये असा हायेस्ट बाजारभाव आहे. पण कांदा क्वालिटी आहे बरं का. तर शेतकरी मित्रांनो, आता उन्हाळा कांद्याकडं, नवीन कांद्याकडे जाण्याचा प्रयत्न करूया. नवीन कांद्याचा बाजारभाव काय ॲव्हरेज आहे एकदा ते बघूया. शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याकडे मी जातोय. नवीन कांदा बाजारभाव आपल्याला कुठंपर्यंत जातोय ते बघूया. आपल्याला दोन मिनिटं थांबा, नवीन कांद्याचा बघूया ॲव्हरेज बाजारभाव काय आहे. ओके, सव्वा अठराशे रुपयापर्यंत गेलेला आहे. कांदा थोडा ओलसर होता, ओला होता. बघूया पुढचा लॉट बघूया. नवीन कांदा बघतो आपण आता. नवीन कांद्याकडे आलेलो आहोत. नितीन धन्यवाद. गोल्टी कांदा होता, म्हणजे चिंगळी पण आहे त्याच्यामध्ये. एक हजार रुपये पन्नास रुपये गेलेला आहे, एक हजार पन्नास. गोल्टी आणि चिंगळी मिक्स होता तो कांदा. चिंगळी साठ टक्के चिंगळी होता त्याच्यामध्ये कांदा. एक हजार पन्नास रुपये गेलेला आहे. नवीन कांद्याचा भाव आपण बघतोय.
फक्त दोनशे लाईक झालेले आहेत. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण आठशेच्या जवळ लोक आहोत, ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. नवीन कांद्याचा भाव आता आपण बघत आहोत. दोन हजार रुपये चालू आहे. साडे सतराशे रुपये जात आहे. पुढे साईज आहे कांदा, बघूया पुढचा लिलाव. ओके, पुढे एकोणीसशे रुपये चालू आहे. दोन हजार पन्नास रुपये चालू आहे. साडे एकवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला नवीन कांदा हा दोन हजार रुपये आणि बावीस रुपयेपर्यंत दिसत आहे. बघूया अजून पुढं कुठंपर्यंत जातोय. पुढचा लॉट सुद्धा एकोणीस रुपयेपर्यंत जातोय, सव्वा एकोणीस. ओके, एकवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढचा साईज दाखवतो मी एकदा. अशा प्रकारच्या कांद्याला आपल्याला अठरा रुपये, वीस रुपये, बावीस रुपयेपर्यंत असा बाजारभाव नवीन कांद्याला दिसून येत आहे. पण आज जी मजल गाठलेली आहे, आज जी मार्केट खाल्लेलं आहे ते उन्हाळा कांद्यानं मार्केट खाल्लेलं आहे. जुना कांदा आज मार्केट मारलेला आहे. चक्क चार हजार रुपयेपर्यंत चार चार लॉट आपल्याला गेलेले दिसलेले आहेत. उन्हाळा कांदा जो आज सोलापूर मार्केट मारलेला दिसून येत आहे. इथे नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. बघूया, सत्तावीस रुपये, दोन हजार सातशे रुपये चालू आहे. पंचगंगाचा हा माल असावा. सत्तावीस रुपये लिलाव चालू आहे. भरपूर मोठमोठे व्यापारी इथं कांदा घेताना दिसत आहेत. नवीन कांद्याला सुद्धा भरपूर जोरात गर्दी पडलेली आहे. नवीन कांदा सुद्धा मार्केट मारताना आपल्याला दिसत आहे. हा एक लॉट आपल्याला सत्तावीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढचा लॉट अठ्ठावीस रुपये चालू आहे.
ओके, एक लॉट बत्तीस रुपयेपर्यंत गेलेला आहे, तीन हजार दोनशे रुपये. शेतकरी मित्रांनो, आपण नवीन कांदा हा टॉप क्वालिटी कांदा बघत आहोत आता सध्याला. साडे सत्तावीस रुपये चालू आहे. बहुधा तुम्हाला आवाज येत नसेल. नवीन कांद्याचा लिलाव आपण बघतोय, साडे सत्तावीस रुपये चालू आहे. भरपूर मार्केट गरम दिसत आहे. आज डबल टिबल निर्यात होणार आहे. आज मागणी जास्त आहे. सत्तावीस रुपये, तीस रुपये, बत्तीस रुपये असा नवीन कांद्याला हायेस्ट कांद्याला बाजारभाव दिसत आहे. दोन हजार आठशे रुपये असा बाजारभाव. आपल्याला शेतकरी मित्रांनो, फक्त साईज असलेला कांदा आपण बघत आहोत. टॉप क्वालिटीचा कांदा आहे, मागणी आहे, एक्सपोर्ट क्वालिटी आहे. बांगलादेशला डबल टिबल निर्यात असल्यामुळे आपल्याला आज बाजारभाव चांगला दिसून येण्याची शक्यता आहे. भरपूर मागणी आहे, वेगवेगळे व्यापारी आहेत. पंचवीस रुपये लिलाव चालू आहे. अठ्ठावीस रुपये पोहोचला आहे, साडे अठ्ठावीस रुपये चालू आहे. एकोणतीस, ओके, तीन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. बोला, नमस्कार. तीन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढे गोल्टा साईज आहे, हा बघूया काय जातोय. बावीस रुपये, साडे बावीस रुपये गोल्टा साईज कांदा जातोय. तीनशे लाईक सुद्धा झालेले नाही आहेत. ज्या शेतकऱ्यांना विनंती आहे, ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी लाईक करून घ्या. चोवीस रुपयापर्यंत गोल्टा साईज गेलेला आहे, दोन हजार चारशे गोल्टा. त्याच्या पुढे साईज आहे अठ्ठावीस रुपये, तीन हजार रुपये पोहोचला आहे. शेतकरी मित्रांनो, मागणी आहे स्पष्ट आपल्याला दिसत आहे. तीस एकतीस रुपये भाव चालू आहे, एकतीस रुपये, तीन हजार शंभर रुपये. किरण बरोबर आहे, दोनशे पाच गाड्यांची आवक आहे.
ओके, जवळजवळ एकतीस रुपये ते बत्तीस रुपये असा कांदा गेलेला आहे. तुम्हाला एकदा मी कांदे दाखवू का, मला एकदा कमेंट करा. तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये आणि सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, सव्वीस रुपये, चोवीस रुपये असा इथे या लाईनमध्ये आपल्याला बाजारभाव दिसलेला आहे. परत इथं त्यांचाच, अ, लिलाव त्यांचाच लिलाव चालू आहे. बघूया का. फक्त तीनशे सव्वा तीनशे लाईक झालेले आहेत. आपण आठशे ते साडेआठशे लोक ऑनलाईन आहोत, त्याच्यामुळे विनंती आहे व्हिडिओला एकदा लाईक करून घ्या. यूट्यूबलाही वाटतं की काहीतरी खास आहे, लाईक एवढे भरपूर होत आहेत, त्याच्यामुळे मलाही सहकार्य भेटेल. बघूया पुढचा लिलाव बघूया. धन्यवाद. एक दहा ते वीस जणांनी आता लाईक इमिजिएट केलेला आहे. आपल्याला आज खरा मार्केट जो आहे तो जुना कांदा खरा मार्केट मारलेला आहे.
व्हिडिओ माझ्या लेख असतो, व्हिडिओ लेख असतो तुमच्या.
या ठिकाणी नवीन कांदा आहे, बघूया काय जातोय. या ठिकाणी नवीन लिलाव चालू झालेला आहे, बघूया काय जातोय. थोडा ओला आहे कांदा, बाराशे रुपये चालू आहे. ओके, बाराशे रुपये गेलेला आहे, गोल्टी कांदा होता. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केट हा भरपूर गरम आहे, भरपूर मार्केट आज तापलेला आहे, भरपूर गर्दी आहे. आज भरपूर व्यापारी सुद्धा आपल्याला दिसून येत आहेत. त्याच्या पुढचा साईज बघूया काय जातोय. अठरा रुपयापासून चालू आहे, एकवीस रुपये पोचला आहे, बावीस साडेबावीस चालू आहे. मंगेश, आज दोनशे पाच गाड्यांची आवक आहे, दोनशे पाच, साडे चोवीस रुपये चालू आहे, सव्वीस रुपये, साडे सव्वीस रुपये.
ओके, साडे सत्तावीस रुपये असा भाव गेलेला आहे, दोन हजार सातशे पन्नास रुपये. ए वान कोणता आहे रे? वान कोणता? वान वान कोणता बियाणं? येलोरा. पंचगंगा नाही, येलोरा म्हणताय. साडे सत्तावीस. तर शेतकरी मित्रांनो, कन्फ्युजन होतं पंचगंगा आहे का येलोरा आहे, त्याच्यामुळं एकदा कन्फर्म केलं. येलोराचं बियाणं होतं. अशा प्रकारचा बाजारभाव आपल्याला दिसलेला आहे. अजून पलीकडे बघूया काय बाजारभाव जातोय.
साडे सव्वीस. ओ मुश्ताक शेठ, ओ काय मुश्ताक शेठ, मुश्ताक शेठ, ओ मुश्ताक शेठ.
या ठिकाणी सुद्धा नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे.
ओ नया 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 शेठ, नया माल, नया माल, नया माल, नया माल. साडे सव्वीस शेर भाई यार मला का साडे सव्वीस, साडे सव्वीस शेर बॉय, साडे सव्वीस शेर बॉय, साडे सव्वीस शेर बॉय, साडे सव्वीस शेर बॉय. नेने जरा. हे सचिन, हे सचिन. साडे सव्वीस शेर बॉय, साडे सव्वीस शेर बरो.
ओके शेतकरी मित्रांनो, साडे सव्वीस रुपयेपर्यंत परत एकदा आपल्याला लॉट. आज नवीन कांदा पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, तीस रुपये आणि बत्तीस रुपये पर्यंत हायेस्ट बाजारभाव आपल्याला बघायला भेटलेला आहे. आता आपण थोड्या वेळानं व्हिडिओ अपलोड करून परत साधा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करतो. क्वालिटी कांद्याला आज आपल्याला बत्तीस रुपये पत्तीस पस्तीस रुपयेपर्यंत असा बाजारभाव दिसून येत आहे. पण आज खरा मार्केट म्हणजे जुन्या कांद्याने मारलेले आहे. चार ते पाच लॉट आपल्याला चार चार हजार रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. एक सर्वात हायेस्ट वक्कल बेचाळीस रुपयेपर्यंत जुन्या कांद्याला बघायला भेटलेला आहे. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. मी आहे अनिल, भेटू पुढच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये किंवा साध्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान, धन्यवाद. विना उपकार धन्यवाद बॉस, लास्टपर्यंत बघितलात.